कवी नितीन चंदनशिवे यांची एक व्हायरल झालेली फेसबुक पोस्ट आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं वाचतो आहे. नक्की ऐका, आवडल्यास नक्की प्रतिक्रिया द्या आणि पोस्ट शेअर करा. काळा रंग मनाला भावला. सगळ्या शाळेने ओवाळून टाकलेला विद्यार्थी म्हणजे मी. अतिशय खोडकर, कुणालाही न घाबरणारा, अखंड शाळेत सगळ्यात जास्त मार खाणारा विद्यार्थी, सगळ्यात ढ ही आमची ओळख. आमच्या शाळेत बुद्धिमत्ता हा निकष लावून तुकडी मिळायची. मी ई तुकडीत होतो. शिक्षक सोडाच, पण शाळेच्या शिपायांनी सुद्धा मला सोडलं नव्हतं. दरवर्षी शाळेचं गॅदरिंग असायचं आणि माझं एकच स्वप्न त्या काळात होतं की मला गॅदरिंग मध्ये घ्यावं, मला सुद्धा एका गाण्यात का होईना प्रवेश मिळावा. पण मला कुणीच घेत नव्हतं. दरवर्षी सगळ्यांच्या मागे लागायचं की मला घ्यावं गॅदरिंग मध्ये, पण सगळे सर आणि मॅडम डोळे वटारून मला हाकलून द्यायचे. मी 10वीच्या वर्गात बसलो होतो. माझं यावर्षी प्रमोशन होऊन मला ड तुकडी मिळाली होती. शाळेत गॅदरिंगची तयारी सुरू झाली होती. नेहमीप्रमाणे मला डावलले होते. भूमिती विषयाचा तास सुरू होता आणि नेहमीसारखा मला त्रास होत होता. मी मागच्या बेंचवर बसून माझ्या खोड्या सुरू केलेल्या होत्या. साळुंके मॅडम मन लावून भूमितीत घुसून शिकवत होत्या आणि तेवढ्यात गॅदरिंगच्या सर्वेसर्वा असणाऱ्या जगताप मॅडम आमच्या वर्गात आल्या. सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे गेलं. याच मॅडमने मला गॅदरिंग पासून कायम वंचित ठेवलेलं असल्यामुळे त्या माझ्या नावडत्या झालेल्या होत्या. आणि तेवढ्यात जगताप मॅडमने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, ए चंदनशिवे, उठ, तुला मुख्याध्यापक बोलवत आहेत. मी घाबरलो. आज सकाळपासून आपण काही केलं आहे का हे आठवू लागलो, कारण याआधी नेहमी ऑफिसमध्ये बोलवून मला प्रसाद दिलेला माझा इतिहास होता. सगळा वर्ग हसला. मी मान खाली घालून मॅडम सोबत चालू लागलो. मी तसाच मान खाली घालून मुख्याध्यापक कुंभार सरांच्या पुढे उभा झालो. ते कागदावर कसल्या तरी सह्या करत होते. मॅडमांनी त्यांना सांगितलं, सर हा पहा आलाय चंदनशिवे. सर हसले. कुंभार सर फार सुंदर हसायचे, पण त्याहून जास्त लय वाईट हाणायचे. कुंभार सर म्हणाले, चंदनशिवे गॅदरिंग मध्ये भाग घेणार का? आई शपथ, मला लय आनंद झाला. मी एका क्षणात होकार दिला. जगताप मॅडम बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, आपण आपल्या मराठी संस्कृतीवर आणि सर्व संतांची ओळख व्हावी तसेच वारीची कीर्ती समजावी या उद्देशाने एक अर्ध्या तासाचे गाणे आणि त्यामध्ये डान्स असं बसवणार आहोत. त्यात 30 कलाकार असतील. मी लगेच म्हणलं, मॅडम मला चालेल, मी डान्स करायला तयार आहे, तुम्ही फक्त मला सहभागी करून घ्या. त्यावर जगताप मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, नाही नाही, तुला काहीच करायची गरज नाहीये, तू फक्त विठ्ठल व्हायचं आणि मधोमध कमरेवर हात ठेवून गाणं संपेपर्यंत थांबून राहायचं. चंदनशिवे, तू लय काळा आहेस आणि एकदम विठ्ठल दिसतो, आता नाही म्हणू नको हा. मनातल्या मनात लय कसं तरी वाटू लागले. हे आपले शेवटचे वर्ष म्हणजे शेवटचं गॅदरिंग आणि संधी मिळाली तर ही अशी, नाही म्हणून चालणार नाही, पण यांना सोडायचं नाही. मी हो म्हणलं आणि मॅडमला म्हणलं, मॅडम मी विठ्ठल होईन पण माझी एक अट आहे. त्या म्हणाल्या, काय आता? आणि मी माझी अट सांगितली. ती अट अशी होती की गाणं ज्या वेळेला संपेल त्यावेळी गाण्यातले सगळे इतर कलाकार जाताना माझ्या पाया पडून जातील आणि मी सर्वांना आशीर्वाद देऊन मग निघून जाईल. कुंभार सर आणि जगताप मॅडम एकदम शांत झाल्या, पण त्यांना पर्याय नव्हता, कारण अखंड शाळेत विठ्ठल व्हायच्या लायकीचा एकही विद्यार्थी नव्हता. मी ओरिजिनल होतो, त्यामुळे त्यांनी होकार दिला. मला आनंद झाला. गॅदरिंगच्या दिवशी जसं ठरलेलं होतं अगदी तसंच झालं. मी विठ्ठल होऊन उभा राहिलो. सर्व कलाकार पाया पडत होते आणि मी हात डोक्यावर ठेवून आशीर्वाद देत होतो आणि समोर सगळं गाव बसलेलं होतं. तर मला आठवते, सगळ्या गावाने माझ्यासमोर हात जोडून मला डोळा भरून पाहत होते. त्या गर्दीत माझी आई तिच्या डोक्यावरचा पदर सांभाळत मला हसऱ्या चेहऱ्याने पाहत होती आणि गंमत म्हणजे तिनेही हात जोडले होते. मला आतल्या आतले आनंद झालेला होता आणि माझाच काळा रंग माझ्या मनाला भावला होता. समोरच्या मंडपात गजर घुमत होता, विठ्ठल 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 विठ्ठल. लेखक कवी नितीन चंदनशिवे, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 7020909521. ही पोस्ट आवडल्यास नक्की शेअर करा.